विमा कंपनीवर कारवाईसाठी कायदेशीर बाबींची चाचपणी. अमरावती जिल्ह्यात शेतकऱ्यांचे चार कोटी रुपये थकले, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे रिलायन्स कंपनीला पत्र. आंबिया बहरातील फळ नुकसानीच्या भरपाईस सातत्याने टाळाटाळ करणाऱ्या रिलायन्स कंपनीविरोधात खुद्द केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी भूमिका घेतल्यानंतर कृषी विभागाकडून कायदेशीर कारवाई करण्यासंबंधी चाचपणी केली जात आहे. त्याकरिता विधी तज्ज्ञांचा सल्ला घेण्यात आला आहे. पहिल्या टप्प्यात नोटीस बजावल्यानंतर कंपनी सकारात्मक नसल्यास गुन्हा दाखल केला जाईल, असे कृषी विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले. अमरावती जिल्ह्यात विमा विमा योजनेच्या अंमलबजावणीसाठी रिलायन्स कंपनीची नियुक्ती करण्यात आलेली आहे. परंतु कंपनीकडून सातत्याने कारण सांगत भरपाईस टाळाटाळ केली जात आहे. त्यामुळे कृषी विभागाचे डोकेदुखी वाढलेली आहे. संत्रा पट्ट्यामध्ये हवामान आधारित चार ट्रिगर तर गारपिटीसाठी अतिरिक्त विमा हप्ता भरून स्वतंत्र ट्रिगर निश्चित करण्यात आलेला आहे. त्यानुसार पाचपैकी कमी तापमान आणि तीस मिलीमीटर पाऊस गेल्यापर्यंत ट्रिगरसाठी चौदा मंडळात भरपाई भरपाईपोटी चार कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला.
गेल्या वर्षी होता. या दोन.
त्यापैकी हिवरखेड आणि मोर्शी या दोन मंडळातच चार कोटी रुपयाची भरपाई देण्यात आली. उर्वरित बारा मंडळामधील पावसाच्या आकडेवारीवरील रिलायन्स कंपनीकडून तीन कोटी अठ्ठ्याण्णव लाख रुपयाचा परतावा देण्यास कंपनी टाळाटाळ करत आहे. पावसाच्या आकडेवारीवर आक्षेप घेत विमा परतावा देण्यास कंपनी तयार नाही. याबाबत आमदार बच्चू कडू, देवेंद्र भुरिया, राज्यसभेचे सदस्य डॉक्टर अनिल बोंडे यांच्याकडे शेतकऱ्यांनी तक्रार केली. लोकप्रतिनिधी ही बाब केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेबांकडे त्यांनी थेट रिलायन्स कंपनीला पत्र लिहित विमा भरपाई देण्याची सूचना.